नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Katha Manthan या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत देवाकडे मागणे मागण्याची योग्य पद्धत कोणती व रामदास स्वामी त्याबद्दल आपल्याला काय सांगतात. रामाला व हनुमंताला उपास्य मानून परमार्थ, स्वधर्मनिष्ठा, राष्ट्रप्रेम याची शिकवण अधिकार वाणीने देणारे संत म्हणजे समर्थ रामदास स्वामी. सामर्थ्याची उपासना आणि उपासनेचे सामर्थ्य या दोन्हींचे महत्त्व पटवून देणारे समर्थ रामदास महाराष्ट्रातील एकमेव संत होते असे सांगितले जाते. रामदास स्वामींनी भक्तीसोबत शक्तीची उपासना करणारे शिष्य घडवले. एके दिवस आपल्या मठामध्ये शिष्यांसोबत बसलेले असताना एका प्रसंगामध्ये समर्थांनी देवाकडे मागणे मागण्याविषयी शिष्यांना मार्गदर्शन केले. समर्थांनी केलेले मार्गदर्शन आजच्या काळातही समाजासाठी बोधप्रद ठरणारे आहे. नेमके काय घडले हे जाणून घेऊया, पण त्यापूर्वी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी सर्वांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. समर्थ रामदास स्वामी चिंतनाला बसून देवाचे नामस्मरण करत असत तेव्हा त्यांची मुद्रा ही अगदी स्थितप्रज्ञासारखी असे. एकदा न राहून एका शिष्याने समर्थांना विचारले की आपण देवाचे नामस्मरण करत असताना आपल्या चेहऱ्यावर अतिशय शांततेचा भाव कसा येतो? आपण जराही विचलित का होत नाही? मनामध्ये आपण नेमका काय विचार करीत असता? मनातील विचारांचा लवलेशही चेहऱ्यावर येत नाही आपल्या, हे कसे शक्य होते? असे अनेक प्रश्न शिष्याने समर्थ रामदास स्वामींना विचारले. समर्थ रामदास स्वामी म्हणाले की एकदा एक राजाच्या राजमहालाबाहेर एका भिक्षुकाला उभे असलेले पाहिले. भिक्षुकाच्या अंगावर संपूर्ण अंग झाकू शकेल इतकेही वस्त्र नव्हते. तसेच त्या वस्त्राला अनेक ठिकाणी चिंध्या जोडलेल्या होत्या. अनेक दिवसांपासून भिक्षुक हा जेवलेला नाही हे स्पष्ट दिसत होते. मात्र भिक्षुकाच्या डोळ्यामध्ये तेज होते. शारीरिक कष्ट सोसलेला भिक्षुक उभा तरी कसा काय राहू शकत होता याचे आश्चर्य वाटत होते. केव्हाही खाली कोसळेल अशा स्थितीमध्ये तो ताटकळत उभा होता. तेवढ्यात सम्राट बाहेर आले आणि भिक्षुकाला विचारले की सांग, तुला काय हवे आहे? भिक्षुकाने उत्तर दिले की आपल्या द्वारावर माझ्या तात्काळात उभे राहण्याचा अर्थ आपल्याला समजत नसेल तर यावर मला काहीही बोलायचे नाही. मी आपल्या समोर आहे. माझी मागणी काय असू शकेल याचा आपणच अंदाज बांधलेला बरा. माझी उपस्थिती हीच माझी प्रार्थना आहे असे भिक्षुकाने सांगितले. तो प्रसंग पाहून देवाकडे काहीतरी मागायचे सोडून दिले असे समर्थ रामदास स्वामी म्हणाले. मी परमेश्वराच्या द्वारावर उभा आहे. परमेश्वराचे लक्ष माझ्याकडे जाईल याउपर मी ईश्वराला अधिक काय सांगायचे? माझी परिस्थिती सर्व काही कथन करू शकत नसेल तर माझे शब्द ती सांगायला कसे पुरे पडू शकतील?
माझी परिस्थिती समजून घेऊ शकले नाहीत तर माझे शब्दसुद्धा त्यांना कसे उमगतील? म्हणूनच भावपूर्ण विश्वासातून परमात्म्याचे केलेले नामस्मरण हे अतिशय महत्त्वाचे ठरते. यानंतर काहीच मागणे शिल्लक राहत नाही. आपण करत असलेली प्रार्थना ही मनापासून केलेले नामस्मरण पुरेसे असते, असे समर्थ रामदास स्वामी त्या शिष्याच्या प्रश्नाचे उत्तर देत म्हणाले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक व इतर स्वामी भक्तांबरोबर शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे तुम्ही आपल्या Katha Manthan या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हाही आपल्या चॅनलवर कोणता नवीन व्हिडिओ येईल तेव्हा त्याची माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.